Hi hello good evening. तर अजून ब्लॉग काढतो कारण की मी माझं नेहमीप्रमाणे आता सुट्ट्या आहेत म्हणून लेट उठणार, लेट झोपणार, तर त्याच्यामुळे काही ब्लॉग करायला कंटाळा येतो. तर आज विचार केला बघू चला बरं जे होईल ते आपण आज ब्लॉगमध्ये टाकू. तर मी जस्ट आलो आमच्या टेरेसवर, टाईमपास कंटाळा आला मला घरी, त्याच्यामुळे बघा तुम्हाला टेरेसवर सगळा नजारा तुम्हाला मी दाखवतो. तर गाईज हे ना हे हे बघा डोंगर, ते आमच्या गावाची डोंगरी आहे. इथे एकदम असं म्हणजे डॅम वगैरे आहे, तर पावसाळ्यात आपण जाऊ, तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. तर पूर्ण हे सगळं म्हणजे आमचा आमच्या गावातली अशी डोंगरी आहे इथे, तुम्हाला दिसत असेल तर ठीक आहे. तर आता बघ काय माहीत गाईज, इथून हाजी मलंगचा डोंगर पण दिसतोय, श्री सॉरी श्री मलंगगडचा डोंगर पण दिसतोय इथून. तुम्हाला मी दाखवतो बघा, तुम्हाला थोडा थोडासा दिसत असेल तर ठीक आहे, काय माहिती. तर इथून मला तर दिसतंय असं जरा बरं वाटतं कधी कधी यायला टेरेसवर, जरा हवा येतं. तर इथं बघा, हां कुठं गेला कुठं गेला नाना, हे बघा आमचा नाना गरम होतं म्हणून बसले जरा बाहेर, बाहेर चांगली हवा येतं ना. तर चला आपण जाऊ आता खाली. मला वापस तिथं आता हवा थांबली तर मला आला कंटाळा, तर चला आपण जाऊ खाली. तर काय चला खाली. तर मला आता जस्ट आला आमचे मामीचा फोन, का त्यांची म्हणजे मामी आलेली इथं, आमची इथं चक्की आहे ना हळद आणि मसाल्याची, तर तिथं हळद वाटायला आलेली, मसाला पण वाटायला आलेली दळायला सॉरी, पण मसाला घेऊन गेली, हळद नव्हती झाली म्हणून आता मी चाललो हळद घेऊन. आधी पहिले गिरणीत जातो हळद घेऊन, मग डायरेक्ट तसं आपण मामांकडे जाऊ. तर काही चला आता मी चाललो माझी गाडी घेऊन बघा गिरणीत. तर काही ही आमची बिल्डिंग अर्धवट राहिले, इथं आमची चूल गाईज, आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो तरी पण आम्ही चुलीवर भाकरी खातो. हे बघा आमची बिल्डिंग अर्धवट काम राहिले. तर चला आपण जाऊ आता गिरणीत हळद आणायला. तर मी आता जस्ट मामांचे जाणार होतो, तर मामांचे आता आता माझ्या बहिणीचा रिझल्ट आहे बारावीचा, तर आता तो रिझल्ट मी तुम्हाला दाखवेल.
ऑल the best.
बरेच त्यांनी मेहनत घेतलेली अभ्यास करायला, तर त्याचा फल आता मी तुम्हाला दाखवतो बघा.
ते बघ ना लागला. अरे पहिलीच लिंक आहे बाबा, भिजवलास? अरे भिजला तो.
अजून काही दिला बघा, सत्याहत्तर भेटलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
आमची आमची चल चल.
अरे यावंच बघ ना, चला कॉंग्रॅच्युलेशन पार्टी दिली आई. सत्याहत्तर भेटलं तुझी नातीसला, का बोलशील?
मराठी. भरून दिले ना.
हा मेहनत केल्यावर भेटलं ना.
पडलं सकाळचे.
तो एक दुसरा पेंडिंग.
ए, थांब ना. भेटलं भेटलं. किती रिंकू दाखव रिंकू, मी कट करीन. कमी भेटलं असेल तर मी कट करीन.
Fifty six.
हा हे कॉंग्रॅच्युलेशन.
मला चावरी करत होतं. इंग्लिश में मार खाला.
इंग्लिश, अरे इंग्लिश गेलं रे, राहून दे ना.
टाकू नको ते, टाकू नको.
हे कॉंग्रॅच्युलेशन रिंकू, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. छप्पन. हिम्या हे बघ, आ, हे बघ दुसरा दुसरा स्टुडंट.
त्याला फिफ्टी सिक्स. यशला किती? यश नाही, यश
मी तेरावीला.
सिक्स.
कोणाचा दुसरा दुसरा हा दुसऱ्या बरं दाखव.
यस यस खुशी में
इंग्लिश मध्ये मार खाला यार.
इंग्लिश मध्ये सगळे तुम्ही कसं का मार खाला?
मी आडो मला मला एक आवडतं इंग्लिश में मार खाला.
रिंकू तुला बी तेवढंच भेटलं.
अरे एस पी बघ, एस पी.
हा एस कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅ.
तर जस्ट आलो मी मामांची तर हालत घेऊन. तरी बघा आमच्या मामाची पोर, म्हणजे आमच्या सख्या मामाला नाही, मामा नव्हती हालत पाहिजे, दुसरी चुलत मामा हालत पाहिजे होती, त्यांनी चक्कीत टाकलेली.
बाबू टाटा कर,
तर हे बघा आमचा मामाचा बाबू बघा कसा बघतं.
बाबू टाटा कर, कर टाटा कर. तर काही आमच्या मामाचा पोरे आणि आता आम्ही चाललो जांभला ना. मामांची तर मी हालत दिली आणि आता आम्ही चाललो जांभ जांभला पाडायला. तर चला कर बंद आता, बस झाला. तर काय आम्ही आलो आता जस्ट आमच्या मामांच्या इकडं शेतावर. हे बघा आमच्या मामाचं परत फिरतं, त्याला लाज वाटतं. आता इथं सगळे असे जांभळांची झाडात, आंब्यांची झाडात आता आम्ही बघू आणि पाडू ना नंतर खाव. हम्म. तर मेन कारण आपला यायचा होता हलद, तर मी हलद घेऊन येत होतो. तर मामी म्हणा बोलली की चल आपण जाऊ जांभळाना. तर मी बोललो जांभळाना. तर आता जांभळा पाडू किती भेटतं का नाही भेटत, कारण की आता तुम्हाला माहीत आहे मोसम कसा चालू आहे. तर चला बघा शेत इथं लावले ज्वारी का बाजरी काहीतरी हे नाही कर या बघू दे म्हणा बाजरी. तर इथं बाजरी आहे, मग इथं भा वेगवेगळ्या भाज्या लावल्या, लाल माठ असा काकडी, टोमॅटो, पालक, कोथिंबीर विथिंबीर अशा पालेभाज्या सगळ्या लागल्या आणि फळभाज्या पण लावल्या. तर असं असतं आमचा आगरी कोळी समाज. क म्हणजे आमचा आगरी कोळी समाज असा क कुठल्या गोष्टीची लाज ठेवत नाही. किती पण पैसा विसा असला तरी पण आम्ही आमचा काम करतोच, तर आम्हाला असा कोणाचं काही वाटत नाही. तर तुम्हाला माहीत आहे आमच्या समाजात रेतीचा धंदा, माशांचा धंदा, भाज्यांचा धंदा, प्लस कणाच धंदा असा केला ना तर एकदम माणूस सक्सेस होतं. तर असंच म्हणजे आम्ही आमचा शक्यतो भाज्या आमच्या शेतांच्या खाताव. तर तुम्ही ते बघू शकता आजूबाजूला अशा बिल्डिंग झाल्या या सगळी अशी जागा कशी मोकळीची आहे, मोकळीचं जागा विकली ना लई पैसा येईल. <laughs> हे बघा आजूबाजूला अख्ख्या बिल्डिंगी आहेत. आता आम्ही बघता मामीसांची वाट आले वाटतं मामीसा आले दाखव.
नाही आले, आले आले.
तर आम्ही मामीसांची वाट बघतो तर की आम्ही जाऊ.
इथं पप्पा इथं नद्या आहेत बघ, मस्त नदी आहे.
<laughs> इथे एक पाण्याचा थेंब नाही नव्हतं नद्या.
ही बघ मोठी नदी, देशाची मोठी
बोलतो छोट्या.
तर आता जस्ट आम्ही आलो आंबे आणि जांभळं पाडून. तर आम्हाला बघा किती जांभळं आणि आंबे भेटलेले आहेत. तर मी ब्लॉग काही पुढे बनवत नाही, तर आता इथेच एंड करतो. बाय.